नमस्कार मित्रांनो, वाय एम यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, जे आपली ज्या सध्या योजना सुरू आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत तुम्हाला जे अर्ज करताना हमीपत्र लागतं ते अर्जदाराचं हमीपत्र हेच आहे. पण ह्या हमीपत्राचा तुम्हाला काय उपयोग होतो तुम्ही अगोदर हे सविस्तर समजून घ्या, तर तुम्हाला या ठिकाणी पुढे जाऊन अडचण येणार नाही. जर तुम्हाला या ठिकाणी न वाचता तुम्ही जर न ऐकता हा व्हिडिओ जर तुम्ही स्किप करून सोडून गेला तुम्हाला या ठिकाणी पुढे जाऊन प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यामुळं ह्या हमीपत्राचा काय उपयोग आहे आणि तुम्हाला या ठिकाणी ह्या हमीपत्रामध्ये काय काय दिलेलं आहे आणि ह्या हमीपत्राची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन दिलेली आहे, तिथून तुम्ही तो डाउनलोड करून तुम्ही अर्ज करू शकतात, जे काही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत. तर ह्या अर्जामध्ये माझ्या कुटुंबाचे एकत्रित उत्पन्न अडीच लाखापेक्षा रुपयापेक्षा अधिक नाही असं सांगितलेलं आहे. त्यानंतर माझ्या कुटुंबातील सदस्य आयकर, मी स्वतः किंवा माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी कंत्राटी कर्मचारी म्हणून सहकारी विभाग उपक्रम मंडळ भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवा निवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत नाही आहे. त्यानंतर मी शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे दीड हजार रुपयापेक्षा जास्त लाभ घेतलेला नाही. त्यानंतर माझ्या कुटुंबातील सदस्याची विद्यमान किंवा माजी खासदार आमदार नाही आहेत. त्या त्यानंतर माझ्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड कॉर्पोरेशन बोर्ड अध्यक्ष उपाध्यक्ष संचालक सदस्य नाही आहे. माझ्या कुटुंबातील सदस्याचे संयुक्तपणे पाच एकरपेक्षा जास्त शेतजमीन नाही. त्यानंतर माझ्याकडे किंवा माझ्या कुटुंबातील सदस्याच्या नावावर चार चाकी वाहने ट्रॅक्टर वगळता नोंदणीकृत नाही आहे. आता मी वरील घोषित करतो की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संबंधित संबंधित पोर्टल ॲपवर आधार क्रमांक आधारित प्रमाणीकरण प्रणालीसोबत स्वतःला प्रमाणी करण्यास व आधार आधारित प्रमाणीकरण नंतर माझा आधार क्रमांक बायोमेट्रिक किंवा one time pin O T P माहिती प्रदान करण्याची सहमती देण्यात माझी हरकत नसेल. मी देखील सहमती देते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना माझी ओळख पटवण्यासाठी व प्रमाणित करण्यासाठी माझा आधार क्रमांकाचा वापर करू शकतात. मी केवळ शासकीय व योजनांचा लाभ प्राप्त करण्याच्या उद्देशाने अन्य राज्य किंवा केंद्र शासनाच्या विभागाशी माझे आधार ई के वाय सी वर्णन पुरवण्यास सहमती आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुमची सहमती अशी असते. त्यानंतर तुम्हाला ही संपूर्ण वाचून घेतल्यानंतर तुम्हाला साईडला अर्जदाराची सही म्हणून द्यावं लागते. तिथं सही म्हणून दिल्यानंतर नोट खाली पहा काय आहे, तर उक्त प्रपत्र केवळ ऑनलाईन अर्ज दाखल करण्याच्या हेतूने माहिती एकत्रित करण्याकरिता आहे. त्यानंतर अर्ज ऑनलाईन पद्धतीने सफलतापूर्वक प्रविष्ट झाल्यानंतर खालील पावती प्रदान करण्यास येईल व तसेच एस एम एस व्हॉट्सॲपद्वारे सुविधा पाठवण्यात येईल.
तर मित्रांनो, तुम्ही जर हा अर्ज सबमिट सफलतापूर्वक म्हणजे तुम्ही एकदम अर्ज भरल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी एस एम एसद्वारे जी माहिती आहे तुम्हाला या ठिकाणी दिली जाणार आहे. तर या ठिकाणी मित्रांनो, तुम्ही जे आहे तुमच्याकडे तुमच्या कुटुंबात सदस्याचे आयकरदाता आहे का, तुमचं कुटुंबाचे एकत्रित उत्पन्न किती आहे, अडीच लाखापेक्षा कमी आहे का, हे संपूर्ण जे आहे तुम्हाला असं बरोबर टिक करायचं आहे आणि तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला खाली येऊन जे अर्जदार असतील त्यांची सही या ठिकाणी करून घ्यायची आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी मी माझी ओळख पट पटवण्यासाठी प्रमाणित करण्यात माझ्या आधार क्रमांकाचा वापर करू शकते, मी माझी सहमती देते, हे असं या ठिकाणी सांगितलेलं आहे तुम्हाला. त्यामुळं या ठिकाणी अर्जदाराची सही करायची आहे, दुसरं काही विषय नाही. मित्रांनो, नक्कीच तुम्हाला ही माहिती समजली असेल की हमीपत्र कशासाठी आहे आणि सही कशासाठी करावं लागते हे तुम्हाला समजलं असेल. तर नक्कीच मित्रांनो, ही माहिती समजली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि पुढचा व्हिडिओ तुम्हाला जे तुम्ही अर्ज भरले असेल का मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ह्या योजनेसाठी अर्ज भरलेत का का त्यासाठी तुम्हाला प्रॉपर एकदम पद्धतशीर व्हिडिओ पाहिजे, त्यासाठी ते व्हिडिओमध्ये ते कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता. आणि हे हमीपत्र तुम्हाला पाहिजे असेल तर हे हमीपत्राचे पण लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, तिथून तुम्ही जाऊन डाउनलोड करा आणि डाउनलोड केल्यानंतर झेरॉक्सवर जा, झेरॉक्सवरून झेरॉक्स करून आणा, त्या ठिकाणी लाभार्थीची सही करून तुम्ही अर्ज स्वतः घरच्या घरी भरू शकतात. तर मित्रांनो, माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूत अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.